प्रसिद्ध वास्तुविशारद आशिष सोमपुरा यांनी राम मंदिराच्या रचनेबाबत केले मार्गदर्शन. Indian Institute of Interior Designers 10 Thane chapter यांचे वतीने राम मंदिराच्या रचनेबाबतच्या अनेक विविध पैलूंचा उलगडा वास्तुविशारद आशिष सोमपुरा यांनी करीत श्रोत्यांच्या शंकांचे निरसन केले. Indian Institute of Interior Designers 10 Thane chapter यांचे वतीने रोजी सुप्रीम व्यंकट काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे येथे अयोध्येतील सुप्रसिद्ध श्रीराम मंदिर या वास्तूचे वास्तुविशारद आशिष सोमपुरा यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. Indian Institute of Interior Designers 10 Thane chapter हे गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असून अनेक भारतात कार्यरत आहेत. त्यामध्ये अनेक इंटेरियर आर्किटेक्ट जोडले गेले आहेत. प्रसिद्ध वास्तुविशारद सोमपुरा यांची तिसरी पिढी असलेल्या आशिष सोमपुरा यांनी अयोध्या येथील राम मंदिराची निर्मिती केली आहे. संपूर्ण जनतेचे लक्ष हे अनेक वर्षापासून या मंदिराकडे लागले होते. भारतीय संस्कृती आणि स्थापत्यशास्त्र यांचा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अशातच अनेक आर्किटेक्ट यांच्या मनात या मंदिराच्या रचनेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले असून त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रसिद्ध वास्तुविशारद आशिष सोमपुरा यांनी श्रीराम मंदिर निर्माणाच्या बाबतीतील सविस्तर माहिती अतिशय रंजकपणे अशा व्हिडिओ प्रेझेंटेशनच्या माध्यमातून दिली आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून राम मंदिराच्या रचनेबाबत अतिशय सुंदर माहिती दिली आहे. सदर कार्यक्रमात संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरोज वाडिया, अन्य कार्यकारिणी सदस्य तसेच इतर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती विचारता संस्थेच्या विद्यमान अध्यक्षा रश्मी तिवारी यांनी सांगितले की सदर संस्था आपल्या सभासदांकरिता अशा प्रकारचे माहितीपूर्ण रंजक कार्यक्रम वरचेवर आयोजित करीत असतो. संपूर्ण जनतेचे लक्ष हे राम मंदिराकडे लागले असताना त्याच्या निर्मिती, रचना याबाबतची सविस्तर माहिती आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिल्याने अनेक शंकांचे निरसन झाल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार मित्रों, मैं रश्मि तिवारी, chairperson IIID, Indian Institute of Interior Designers. So आज का जो कार्यक्रम है, ये बहुत बहुत स्पेशल है क्योंकि हमारे साथ है राम मंदिर के आर्किटेक्ट आशीष सोमपुरा जी, जो हमें राम मंदिर की उन गलियों में लेकर जाएंगे जिनके बारे में हमें कुछ नहीं पता, from the architectural point of view, from the interior point of view. ये शाम इसलिए भी स्पेशल है क्योंकि हमने राम मंदिर से एक सिर्फ मंदिर नहीं, उससे हम क्या क्या सीखेंगे वो हमें समझना है. राम मंदिर से यदि हम पर्सनल लेवल पे देखें तो हमें समझ में आता है कि धैर्य और लगन से यदि आप लगे रहे तो कुछ भी इम्पॉसिबल नहीं है. जैसा हमने देखा कि इतने साल के स्ट्रगल के बाद फाइनली जब वो चीज़ बनकर आई तो वो इतनी बड़ी और इतनी ह्यूज बनकर आई, which is one of its kind. यदि हम ऑर्गेनाइजेशन लेवल पे इसे देखें तो पूरी दुनिया की नज़र राम मंदिर पर थी। कितना मुश्किल रहा होगा इतनी सारे सालों के बाद इस चीज़ को खड़ा करना जो अगले कई सदियों तक रहे। उस हिसाब से एक आर्किटेक्ट ने इन चीज़ों को समझकर किस तरह डिज़ाइन किया, ये एक बहुत सोचने वाली बात है। सो ये आज हमें हमारे जो आर्किटेक्ट हैं वो आशिष सोमपुरा जी वो बता रहे हैं और उन अनछुए पहलुओं पर वो बात करेंगे जिनके बारे में हमने न सुना न कहीं पढ़ा। वो जब मैं इनको मिलने अहमदाबाद गई, उन्होंने इतने अच्छे से इसकी बारीकियों के बारे में बताया। तो आज जो ये प्रोग्राम है इससे राम मंदिर के न सिर्फ आर्किटेक्ट्स के लिए, डिज़ाइनर्स के लिए, बल्कि आम पब्लिक के लिए भी ये बहुत अच्छा इवेंट है। IIID जो है वो ऐसे प्रोग्राम करती रहती है जिसमें कि इस तरह के हम लोगों को बुलाएं जो कि पब्लिक के लिए भी हो। जैसे हमने अभी थोड़े दिन पहले विमेंस डे पे प्रोग्राम किया तो हमने हमारी थाने की जो DCP उन्हें बुलाया। So she is not only a DCP but वो पहले एयर होस्टेस थी, उसके बाद उन्होंने ये फील्ड कैसे चुना। She is a very good dancer. वो अपनी family life, personal life, professional life को कैसे बैलेंस करती है, यही हमें सीखने वाली चीज़ें हैं। तो IIID जो है, IIID जो है, वो इस तरह के इवेंट करता है जो कि समाज को भी आगे लेकर जाए और we as the designer also learn something from it. Thank you.
नमस्कार. IIID Thane ही जवळजवळ 12 वर्ष जुनी संस्था आहे. भारतामध्ये गेले 50 वर्ष ही संस्था कार्यरत आहे आणि आपल्या ठाण्यामध्ये 12 वर्ष ही त्याच्यामध्ये अनेक इंटिरियर डिझायनर्स आणि आर्किटेक्ट्स हे आपले सदस्य आहेत. जवळजवळ 500 वर्षांनी ह्या मंदिराचं निर्माण होत आहे आणि राम मंदिर हा फक्त लोकांच्या कुठल्या तरी विशिष्ट धर्माशी निगडीत नाही, तर पूर्ण एक आपण त्याला भारतीय संस्कृती आणि भारतीय स्थापत्यशास्त्र यांच्या दृष्टीने जर का विचार केला तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही खूप नशीबवान आहोत की आमचे आजचे जे चीफ गेस्ट आहेत आर्किटेक्ट आशिष सोमपुरा, ही त्यांची जवळजवळ तिसरी पिढी आहे की भारतात अनेक मंदिरांचं जीर्णोद्धार आणि अनेक मंदिरांचं स्थापत्यशास्त्रज्ञ तेच आहेत. म्हणजे सोमनाथाचं मंदिराचं जीर्णोद्धार आणि त्याचं बांधणी ही त्यांच्या आजोबांनी केली होती. तसेच भारतात जी सगळी जी बिर्ला मंदिरं आहेत ती पूर्ण सोमपुरा फॅमिलीकडनंच बांधली गेलेली आहेत. अनेक जैन किंवा शैव आणि वैष्णव पद्धतीची मंदिरं सुद्धा या सोमपुरा फॅमिलीनेच बांधली आहे. आणि त्यामुळे आजचा हा प्रोग्राम हा आम्ही विशिष्ट म्हणजे नुसतं मंदिरच नाही, पण त्याचा एक आर्किटेक्चरल चॅलेंजेस, त्याच्यात तयार झालेल्या मंदिर बांधण्यामध्ये काय काय प्रकारचे त्यांना अडचणी आल्या किंवा त्याच्यावरती त्यांनी कशी मात दिली, ह्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे.